नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, उद्या बत्तीस शिराळा येथे भव्य आणि दिव्य एक लाख रुपयाचे मैदान होणार आहे आणि सर्व यूट्यूबर्सने ते टाकलं की bakasur उद्या बत्तीस शिराळा मैदानामध्ये येणार आहे. काय येणार तर तेथील पारितोषिक खूप मोठे आहे, एक लाख रुपये, त्यामुळे तिथे येणार. पण मित्रांनो, सर्वांचाच गैरसमज असा झाला आहे की bakasur जिथे बक्षीस मोठं असतं तिथेच येतो, असं काहीसुद्धा नाही. हो मित्रांनो, उद्या bakasur बत्तीस शिराळा मैदानामध्ये येणार नाही आहे. तर मित्रांनो, उद्या bakasur हा चोराडे मैदानामध्ये येणार आहे. हो मित्रांनो, ही माहिती शंभर टक्के खरी आहे. उद्या जे होणार आहे चोराडे येथे एक्क्याण्णव हजार रुपये प्रथम पारितोषिक असलेले मैदान, तिथे आपल्या सर्वांचा लाडका रुस्तुमी हिंद केसरी bakasur येणार आहे. तर मित्रांनो, जे कोणी यूट्यूबर्स बिना माहितीचे व्हिडिओ टाकतात की उद्या बाबा एक लाख रुपयाचे मोठे मैदान म्हणजे त्या मैदानाला bakasur येणार, तर मित्रांनो तसं नाही आहे. शहानिशा करूनच व्हिडिओ टाकत जाऊ. उद्या बत्तीस शिराळ्याला bakasur येणार नसून चोराडे मैदानामध्ये bakasur येणार आहे आणि त्याचा पायरा अजून तरी मित्रांनो आपल्याला समजला नाही. समजल्यास नक्कीच आपल्या चॅनलवरती अपलोड होईल व्हिडिओ. धन्यवाद.